शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे कल्याण ग्रामीण भागातील मंगरूळ ग्रामपंचायत बोहनोलीमधील ठाकूरवाडीतील शाळेतील विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी शिक्षक डोंगरे सर, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश पाटील, उपतालुका प्रमुख दीपक पाटील, उपतालुका प्रभाकर पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. मलंगगड विभागातील मांगरूळ ग्रामपंचायतमधील धनगरवाडी आणि ठाकूरवाडी तसेच मलंगगड ग्रामपंचायत येथील बांधनवाडी या ठिकाणी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आल्यानं शिक्षकांसह संपूर्ण ग्रामस्थांनी पालांडे यांचे आभार मानले.
आपल्या शाळेतील मुलांना भेट देऊन त्यांचा वाढदिवस हा दोन्हीत केला आणि या मुलांबरोबर त्यांनी वाढदिवस साजरा करून मुलांना शैक्षणिक व खाऊचे वाटप केले. त्याबद्दल जिल्हा परिषद शाळा बोहनोलीतर्फे त्यांचे हार्दिक आभार आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज या ठिकाणी श्री मलंगगड विभागातील मांगरूळ ग्रामपंचायतच्या हद्दीमधील बनवली गावामधील ठाकूरवाडी या ठिकाणी आम्ही एक शाळेला भेट दिलेली आहे आणि माझा वाढदिवस एक लहान मुलांच्या आणि दुर्गम भागामध्ये असलेल्या शाळांच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून साजरा व्हावा अशी माझी इच्छा होती. त्या अनुषंगाने शाळेतील मुलांना आम्ही बिस्किट, पेन्सिल, खोडलब्बर, त्यानंतर शालेय साहित्यामध्ये आम्ही कलर्स बॉक्स दिला आहे आणि एक बुक दिले ते ज्यामध्ये त्या चित्रामध्ये ते रंग भरण्याचं काम, तर आयुष्यात लहान मुलं आता जर सुरुवातीपासूनच त्यांना असे कलर रंग भरण्याची, त्यांच्या आयुष्यात रंग भरण्यासाठी असा एक छोटासा उपक्रम या माध्यमातून आम्ही राबवतोय. या कार्यक्रमासाठी माझ्याबरोबर माझ्यासोबत या विभागाचे तालुका प्रमुख सुरेश पाटील, उपतालुका प्रमुख दीपक पाटील आहेत, प्रभाकर पाटील आहेत, विधानसभा क्षेत्राचे प्रमुख आमचे सन्माननीय नारायणजी पाटील आहेत, त्याचप्रमाणे या विभागातील शाखा प्रमुख रवी भोईर आहेत, शांताराम दिघे आहेत, परशुराम कदम आहेत, दुसरे कदम आहेत आणि या बंधुनी गावातले आमचे सदस्य सरपंच सदस्य आहेत आणि असे शाळेचे शिक्षक विशेषतः त्यांचं मी या ठिकाणी कौतुक करीन डोंगरे सरांचं की अशा दुर्गम भागामध्ये येऊन देखील ते ज्ञान देण्याचं काम अतिशय उत्तम प्रकारे करतात. या ठिकाणी आल्यानंतर समजा शाळेचे जे कॉम्प्युटर सगळे आहेत ते विद्यार्थी चालू करायचं, बंद कसं करायचं, त्याच्यावर कसं काय बाकी कीबोर्ड चालवायचं आहे, इतक्या इतक्यापर्यंत शिक्षण या ग्रामीण भागातल्या अतिशय दुर्गम भागात असलेल्या ठाकूरवाडीसारख्या आदिवासी भागामध्ये असं चांगलं काम हे डोंगरे सर या ठिकाणी करतात. त्यांचं देखील मी माझ्या वतीनं व माझ्या पक्षावतीने कौतुक करतो. आणि या ठिकाणी आजपर्यंत काही सुखसुविधा पोचल्या नाहीत अशा ठिकाणी काहीतरी पोचवावं या सामाजिक उपक्रमातून शिवसेनेचा मूळ उद्देशच आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. या माध्यमातून आज मी माझा वाढदिवस अशा या ठिकाणी जाऊन साजरा करत आहे.